श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा आपण उपवास करतो. जन्माष्टमीला श्रावण सोमवार आला होता आणि त्याच्यानंतर दुहेरी व्रत जे आहे ते त्या दिवशी बनलेलं होतं आणि त्याच्यानंतर पुढचा जो सोमवार आहे तो आहे पाचवा सोमवार. तर हा पाचवा सोमवार जो आहे तो आलेला आहे दोन सप्टेंबरला आणि नेमकी त्याच दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहे. तर आता त्यावेळी सोमवती अमावस्यासुद्धा बनत आहे. श्रावणामध्ये सोमवती अमावस्या आल्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण असा योग जो आहे तो बनलेला आहे. त्याचबरोबर सोमवारसुद्धा आहे. आपल्याला अत्यंत प्रभावी असा आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. या दिवशी जी अमावस्या आहे ती सोमवती अमावस्या आहे आणि हिलाच पिठोरी अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होते आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरलाच आपल्याला म्हणजे सोमवारच्या दिवशीच आपल्याला पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे. अशा अवस्थेमध्ये किंवा अशा स्थितीमध्ये पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली जाते. याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ आहे. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी ही तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होत असल्या कारणाने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत करायचं आहे आपल्याला आणि त्याचबरोबर एक अत्यंत प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. या दिवशी पाचवा श्रावण सोमवार आहे आणि या दिवशी शिवामूठ सातू असणार आहे. तर आपल्याला जो उपाय करायचा आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. उपाय हा आपल्या मुलांच्या चांगल्या भवितव्यासाठी, करिअरसाठी, नोकरीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर मुलं जर हट्टीपणा करत असतील, तापटपणा करत असतील, त्रास देत असतील, अभ्यास करत नसतील तर अशा गोष्टींसाठी तुम्ही आपल्या मुलांसाठी सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करा. किंवा आपल्या घरातील अगदी मोठी माणसं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. पण हा उपाय आपल्याला लक्षात घ्या दोन सप्टेंबरलाच करायचा आहे. कारण का की अमावस्या तिथी ही उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला आहे, सोमवारचा दिवस आहे, सोमवती अमावस्या बनत आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील जी लहान मुलं असतात तर शक्यतो लहान मुलांना खूप लवकर दृष्ट लागते, एकमेकांची नजर लागते आणि ती नजर लागल्यानंतर ती उतरवणं थोडंसं कठीण होऊन जातं आणि आईला याचा जास्त त्रास होतो की आता हे याला करायचं काय किंवा हिला करायचं काय, हा त्रासच देतो, ऐकत नाही किंवा मग अभ्यास करत नाही. तर मग अशा वेळी काय करता येऊ शकतं? तर बघा, अशा वेळी तुम्ही एक गोष्ट नक्की करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, त्यांचा भात बनवायचा आहे. हा भात जो आहे तुम्ही कुकरला पातेल्यामध्ये शिजवू शकता. हा भात शिजवत असताना फक्त त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि असा भात जो आहे तो सकाळी शिजवून घ्यायचा. दुपारी बाराच्या आतमध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे.
लक्षात घ्या, दोन सप्टेंबरला सोमवारच्या दिवशी, श्रावणी सोमवारच्या दिवशी सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण हा भात शिजवून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये किंवा एखाद्या पेपरवरती घेतला तरी चालेल. तर वाटीमध्ये घे वाटीमध्ये घ्या शक्यतो. दोन मुलं असतील तर दोघांसाठी सेम भात घालून वेगवेगळ्या दोन वाट्यांमध्ये ठेवा. फक्त मीठ घालू नका त्या भातामध्ये. आणि आपल्या मुलाला आपल्या घरामध्ये एका पाटावरती किंवा खाली जमिनीवरती फक्त काहीतरी आसन ठेवून त्याच्यावरती त्याला बसवा आणि हा भात त्याच्यावरून सात वेळा उतरवून काढा. हा भात तुम्ही जेव्हा उतरवून काढत असता तेव्हा हेच बोला की याची इडापिडा जाऊ दे, जी काही नजर लागलेली असेल ती जाऊ दे, याला कोणत्याही प्रकार प्रकारचा त्रास होऊ देऊ नको. किंवा मग आपण जी ज्या पद्धतीने दृष्ट काढताना बोलतो तर ते शब्दसुद्धा तुम्ही बोलू शकता. तर हे बोलून आपण सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा किंवा मग तुमच्याकडे जसं असेल सात वेळा, नऊ वेळा किंवा मग अकरा वेळा जसं असेल तसं तुम्ही त्याच्यावरून उतरून काढा. आणि त्याच्यानंतर हा जो भात आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आपल्या घराच्या बाहेर कुठेतरी अशा ठिकाणी ठेवा की जिथून पक्षी खाऊन जातील. शक्यतो कावळ्याने हा भात खाल्ला तर अतिशय उत्तम मानलं जातं. तर आपण आपला छत जे असतं त्याच्यावरती ठेवू शकतो किंवा मग गॅलरीमध्ये शक्य असेल तर ठेवा. तिथे जर काही पक्षी येऊन खात असतील तर ठेवलं तरी हरकत नाही. किंवा मग अतिशय उत्तम एखाद्या अशा ठिकाणी जाऊन ठेवा बाहेर की जिथे शक्यतो आपल्याला हे कोणी ठेवताना बघणार पण नाही आणि त्याचबरोबर याचा कुणाला काही त्रास पण होणार नाही. कारण कसं आपण जर गॅलरीमध्ये ठेवला तर तो भात म्हणा किंवा मग काही पण वस्तू ज्या असतात ते कावळे वगैरे खाऊन खाऊन खाली पाडतात आणि ते सर्व खराब होऊन जातं. तर असं झालं नाही पाहिजे याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही रस्त्यावरती ठेवून आलात, एखाद्या निर्जन ठिकाणी ठेवून आलात तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या लहान मुलांची दृष्ट काढायची आहे किंवा मग भात उतरवून काढायचा आहे. आपल्या घरामध्ये जर मोठी माणसं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. जे जे कोणी आपलं ऐकत नसतील किंवा काहीतरी त्यांच्या बाबतीत अशा गोष्टी घडत असतील की त्यांना त्या गोष्टींचा त्रास होत असेल. अमावस्या तिथीला बघा बऱ्याच निगेटिव्ह एनर्जी ज्या आहेत त्या आपल्या आजूबाजूला फिरत असतात आणि त्यांचा बऱ्याच लोकांना त्रास होतो. म्हणजे प्रत्येकालाच त्रास होतो असं नाही, पण काही व्यक्ती असतात की ज्यांना त्या गोष्टींचा त्रास होत असतो. आणि असा त्रास होणारी व्यक्ती अमावस्या तिथीच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर तीन चार दिवस, नंतर तीन चार दिवस त्यांना थोडीशी झापड पडलेली असते, त्यांना समजत नाही की काय करावं, त्यांना काय होतं आहे ते सुद्धा कळत नाही. तर मग तुम्ही अशा व्यक्तींच्यावरून सुद्धा हा भात उतरवून काढू शकता. आता बघा, कावळा असेल, गाय असेल, कुत्रा असेल किंवा मुंगी असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा ह्या ज्या हे जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, तर हे आपले पितर पितर स्वरूपात मानले जातात आणि हा भात त्यांनी खाल्ल्यामुळे ते संतुष्ट होतात आणि आपल्या मुलांना जे काही दोष लागलेले असतात तर ते दोष निघून जाण्यास मदत होते. या दिवशी पिठोरी अमावस्या आहे, तर या दिवशी जास्तीत जास्त पिठाचे पदार्थ जे आहेत, पिठापासून बनणारे पदार्थ जे आहेत ते बनवले जातात. आणि अमावस्या तिथी, कोणतीही अमावस्या तिथी ही महत्त्वाची आहेच, पण या दिवशी सोमवती अमावस्या बनलेली आहे आणि तीसुद्धा श्रावणातल्या सोमवारची अमावस्या आलेली आहे.
त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांवरून असा भात उतरवून टाकू शकता. मुलगा असेल, मुलगी असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणीही अशी व्यक्ती असेल की जिला त्रास होतो, जी व्यक्ती त्रास देते, राग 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 करते किंवा भांडणं करते, ऐकत नाही, वाईट वळणाला गेलेली असेल तर अशा प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता मासिक धर्म असेल तर कसं करायचं? मासिक धर्म असेल तर ज्याचा मासिक धर्म आहे म्हणजे ज्या स्त्रीचा मासिक धर्म असेल तिने हा उपाय करू नका. तुमच्या घरातील इतर कोणत्याही व्यक्तीला तुम्ही हा उपाय करायला लावू शकतात. म्हणजे पुरुषसुद्धा हा उपाय करू शकतात. आजी आजोबा असतील त्यांच्यापैकी कुणीही, काका मावशी कुणीही आपल्या घरामधलं एखादी व्यक्ती हा जो उपाय आहे तो नक्की आपल्या घरातील लहान मुलं असेल किंवा मोठं मुलं असेल त्यांच्यासाठी करू करू शकते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.